बरं Shivlal, हे बुडेतले काही तावडीत येऊनच नाही राहिले रे, आपल्या हिशोबात बसूनच नाही राहिले.
गड्या माय हात तर बेजा खाजून राहिले रे, यायले झपको आले पण सायजे आपण वाळग्याला गेले की पाहून जातात तटून. हा ते कसं वाळग्यात दिसले पाहिजे ना मले बरोबर त्या खोपडीत, मग बरोबर त्याचा पिशार काढतो मी. ते सायजे वाळग्याच्या बाहेरच रुंग रांगाय करतात, अंदर जातच नाही.
Shivlal थांबतो हा, पाठ पाय जराशी. हा ते कसं आपल्या तावडीत येतीलच. हा त्याचे खाच काही जात नाही, बुडीले काही भेटणं बंद करत नाहीत ते.
वाटतं पाहूनच राहिलो मी बबन्या, थांब ना तू पहिले. हा हाती तर लागू दे, पाय ना कसा बजेट बसवतो मी द्यायचा तर. हा, त्याची नाणी सपना आणली तर मग म्हणतो तू पहिले लय ढोरासारखं मारायला देईन, बदला गेला माया. मी तर त्याच्या पुरा पत्त्यावर राहणार रे, 10 चक्रा मारतो मी वाळग्याच्या. आहेत का आहेत का पाहतच असतो मी द्यायले.
थांबतो, जास्त दिवस नाही राहिले, त्याचा मेळ येतेच. थांबतो, ते हात कसा मोकळा होतेच ना, खाजून राहिला ना ते हात. हा, कसं पण कंबळलेच मुळले पाहिजे दोन्ही बुड्याचे, हे लक्षात ठेव तू. हा सायजे हाकताही नाही आला पाहिजे आणि चालताही नाही आलं पाहिजे.
नाही नाही बबने, हाकमूतच बंद करतो त्याची. हा सारं बाजीवर झाला माझ्या कार्यक्रम द्यायचा. तू पण हाती लागू दे, ते हाती नाही लागत ना सहाजे भेजा चॅप्टर ना ते दोन्ही डंगरे भावा ना ते. हा हाती लागायला पाहिजेत फक्त ते. हा हाती लागली मग सांगतो देईल काय बजेट आहे तर. अरे तिकून डॅन्या येऊन राहिला गड्या, डॅनीची मजा घेऊन आता येऊ दे ना इकडे झाले.
याची कशी आकर्षण माहिती डॅण्याची. हा पुरी भरकडे तपून द्यायची सायाची. हा काहीतरी शिल्लक भाजायला गावठी झोड सायाले आले या डॅण्याले.
येऊ दे ना तू, पाय ना बुड्याची मजा कशी घेतो आता. थांब तू. काय हो बुडे बा, बापा लयच नाराज दिसून राहिले राजा, मेळ नाही आला वाटते तुमचा. काय करा लागते रे तोंड घाल्या, हा, तोंड घालून राहिला तू, पण कोणता नाराज आहे मी? पाय रे पाय रे बबन, बुडा किती सोकला बरं, नाराज दिसून राहिला की नाही बुडा आला, हड्ड्या बाहेर पडल्या बुड्याच्या, एवढा सोकला बुडा.
अबे Shivlal, ते बुडिया बुड्या मेळण्या येऊ देऊन राहिली ना, म्हणून कसा चिंता लागली या बुड्याले. हा? कसं बुड्या जमून नाही राहिला ना खेळ, म्हणून तर बुडा कसा टेन्शन मध्ये आहे सध्या. हा बुडा बरोबर आहे की नाही? भाकर गोड नाही लागून राहिली की बुड्याले बुडीशिवाय.
अरे हो दोघे जण आहे की नाही काही काळे आहे, नुसतं नुसतं शिल्लक बोलता, कोणती बुडी आणि कोणता बुडा रे? अगोपणा करत राहता का को, फालतू बदनाम्या करता ले गो माया हेन्ना दे ना. हा? कोणता सोकलो रे मी? हा जसा तसाच तावले का?
कसा आहे बुडवा, आपला आपल्याला दिसत नसते. कसं आम्ही आता तुम्हाला रोज पाहतो तर तुम्ही कसे चंड होते चंडवावानी, आता कसे निघ काळी मिळी झाले बाबा तुम्ही, चिंता रोग लागला ना तुम्हाला बुडीचा.
काय राजा बुडोबा, खरंच ना खरंच बबन म्हणून राहिला की ते बरोबरच आहे. हो खरंच ना, तुम्ही लय चिपले ना तुम्ही. हा, तशी तेजीच नाही दिसून राहील तुमच्या चेहऱ्या, जशी पहिले अशी की नाही लाली गेली, पण तसा काहीच नाही असं दिसूनच नाही राहिला, नूरच नाही राहिला तुमच्या चेहऱ्या. तुम्हाला लय समजते रे गडे, तुम्ही भविष्यकारच आहे ना. लय चिपलो गड्या मी, हो म्हणजे दाईसारखाच. अरे काय बोलता गड्या हो तुम्ही? हा शिल्लकपणा करत नका जात जाऊ. हा चालत्या गाड्या खिया काड्या कामू नका करत जाऊ गड्या हो, मला जाऊ द्या मुकड्यानं. हा घेणा देणं फालतू शिया खासान मा तोंडातून. अरे याची नांदी नाही लागेल पुरत बाबू डॅन्या, हे पाजून तुम्ही मजा घेते. हा बुडबा बुडबा, अरे खरंच ना तुम्ही लय चिपले ना राजा.
अरे गेला ना फोन त्याने. <laughs> काय मजा घेतली रे Shivlal तुला तर. चिपला चिपला <laughs> फोनच गेला डायरेक्ट बुडा.
नाही नाही तर का थांबीन आपल्याच होय. <laughs> आपण तो पैता भुई थोडी करतो कोणाला बी. चाल चाल, आपले काम आपण करू बा, या बुड्या नांदी लागेल पुरं.
काय बाबूराव भाऊ गेले नाही काय मुंबईले?
सगळ्या माऊली जाता कसं येईन, दोन बायकां फजिती आहे का? मग मी दुसरं घोंगडं घेतलं ना गळ्यात अटकून, आता कसं मला जाता नाही येऊन राहिलं बा मुंबईला.
टेन्शन घेता आहो तुम्ही, चालले जा ना, मस्त धंदा पाणी आहे तुमचा मुंबईले. अटी काय आहे गावात? हा ककर हाना डवरे हाना, हे काय खरं आहे हो वावराचं जंगलचं? आणि तुम्हाला वावरातला काम बी येते राजा.
अरे बाबा गेलो असतो मी, पण बायको गोट नाही घेऊन राहिली ना. बायको म्हणते तुम्ही घरीच पाहिजे म्हणते, मला करमतच नाही. हो संध्याकाळी दिवसभर नसले चालता म्हणते, पण संध्याकाळी घरीच पाहिजे तुम्ही.
खोली घेऊन जा ना हो सोबत मुंबईले, एक खोली गेली की झालं राजा. तुमचं काम बी भागते, काम बी होते, पैसे कमवले जाते.
माऊली सोपी नाही ना ते, दोन बायकां फजिती आहे का? एकील नेली तर एकीले राहत, त्यापेक्षा दोन्हीले घरी, मी राहतो घरी. हा जसं होईन तसं होईन. हा आज लोक लय कमवलं आपण, आता काय राहिलं कमवायचं, मग जाऊ दे, आम्ही आलेलं टेन्शन सोडून. हा फक्त आता ऐश करायचं आणि गरम राहायचं.
तुमची काही फिल्डिंग असेल तर माही लाईन लावून द्या बाबा, मी जातो थोडीसा कामाला तुमच्या जागी असेल तर सांगा ना.
<laughs> हे लाईन होती काय बाबा तू? हा हा बाबा बरोबर चापे चापे घेता रे तू. हा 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 म्हणजे तुला माझा जागी आला नाही की म्हणून तुम्हाला विचारून राहिला का बाबूराव भाऊ जात नाही का, ढमुक नाही का, टमुक नाही का? मला म्हटलं एवढा रिकामा कसाच का झाला बाबा, बाबा विचारायले जोडून जाते पण बोलत नाही. ते माऊली बेजा मतलबी आला का तू तर?
ना भाऊ मतलबी फतलबी कायचा काही बा, कसं आता तुम्ही जात नाही म्हणून म्हटलं म्या की बस बा तुमची जागा खाली असेल तर मी जातो थोडीसा. हं? जे काही काम असेल ते मी करतो ना बापा, मला पैशाची गरज आहे. आणि तो कसं शिवल्या मागं राहून काही फायदा नाही ना माया. हं? काहीच नाही आता उन्हाळा लागला, आता काही खरं नाही. भाऊ त्याच्यातही कसं आता लय सीझन डाऊन आहे तो, आता उन्हाळा लागला, आता काय आहे लोकांच्या वावरात, आता काय नाही चालत. हं? फालकं सिधं होत नाही ना आता, का लेकर बाय उपाशी मारता बापा. आणि तशी मी आता धंदे सोडले, आता मी शिवल्याबरोबर नसतो असं दिसला का शिवल्या माबरोबर तुम्हाला?
काय खरं आहे बा, कधी एक होसान कधी अलग होसान, तुमचा काय भरोसाच नाही बापू. हा तुमचं कसं आहे माहिती आहे का? आता जाऊ दे, बोललो तुम्ही पुढचं पण बोलत नाही मी आता. हा असं मी आहे तोंड माय खराब एक तर.
हा भाऊ राव भाऊ ते बाण बुडी ओढत आणली ना बुड्यानं, काय झालं काय माहित बा.
बुढीचं बुड्या झमकलं गड्या नक्की 100% बुड्या झोडून राहिला बुडीले गड्या. आता काय खरं नाही यायचं, बुडी मरते गड्या आज.
कर मामा मामा चाल, हा टेंबलू नको, त्यासं पूस चाल. काय तमाशा दाखवता काय? हा त्याची पाय नाही आम्हाला डंगऱ्याची. हा कसा नोकरी करते तो तर त्याची पुरी जिरो तुम्ही.
हो, त्या थेट ना बाई, इज्जतची अशी तशी केली ना बापा. आता का तुम्ही काय मला का सगळ्या गावातून येऊन का वापस का करता का बाबा तुम्ही?
अरे काय हो बुडे बा, काय झालं हे? बुडेल कोण वळत ताळ चालवलं बा तुम्ही ना?
काय राजा बुडे बा, या वयात तुम्हाला हे भांडणं शोभतात का? बुडील कोण मारून राहिले हो तुम्ही? ते बुडी किती लढून राहिली. काय राजा नालायकपणा करत राहता तुम्ही.
गड्या माहीत ठाऊक नाही तर तोंड नाही घालायचं ना. हा मी मारून आला का बुडीले? अरे बुडी तर मी फुलाच वागवतो, मा प्रेम आहे ते. हा काय समजून राहिला तू? मा बायकोला मारणार दिसलो का मी तुला? बाईच्या जातीवर हात उचलला दिसलो का? हा मा बांगडा भरेलाच का? अरे मर्दा हा गडी, हा बाईच्या जातीवर हात उचलत.
मग ती बुडी काऊन लढून राहिली? हा मा मारलं नाही तुम्ही ना तर मर्दा म्हणतात, ते बुडी तर ढ्या टमलून राहिली.
या बुड्यानं सोडलं ना रे बुडीले, आणि या बुड्याला लाज वाटून राहिली सांगायची.
तर गड्या हो, तुमच्याशी बोलायला माझा टाइम नाही रे, नाही तर मी सांगितलं असतं तुम्हाला कसं मले. हा एका जणाची पाठ पाहिजे ना. हा कसं तो आमच्या अगुण्या पण आमच्या नांदी लागून राहिला ना तो बुडेल त्रास देऊन राहिला तो हरामखोर. हा तिकडून आलो की सांगतो तुम्हाला बुडीला मारलं, बुड्याला मारलं तर तिकडून आलो की सांगतो रे. हो तू चाललो का? हा पाय नाही मला त्याचा.
येऊन राहिले ना बाबा तुम्ही, निरा वळतच नेऊन राहिले मला, येऊन राहिली ना.
या बुडा बुडीचं काय भिनकलेलं काही समजलं नाही बा. बुड्यानं काय सांगितलं नाही आपल्याला, दोन गोष्टी सुनून गेला हा बुडा. नेमकं काय आहे याचं काढलं काही?
काय माहित बा काय तो तिकडे चाल तिकडे चाल कोण आला बुडीले, काय भानगड आले काही लक्ष देऊन नाही राहिली बाय.
बाबूराव भाऊ तुम्ही थांबा आधीचा, मी आलो Shivlal सांगून एक गोष्ट. असं Shivlal माहित असेल ना काय ना यातला खेळ. Shivlal सांगून आलोच मी. हा थांबा तुम्ही.
काय का बुड्याची भानगड आता गेला आता Shivlal सांगायले मला यायच्या मागं जायला पुरते काय काय नाही पाहायला लागेल ना आपल्याला, गावातलं काम आहे.
तो झुंबर गड्या पाहिजे बरं आपला माणूस उभा आहे बरं या वेळेस, कसं पडला नाही पाहिजे आपला माणूस. हा कसं मतदान आपल्या माणसाला शिक्का गेला पाहिजे बरं. हा तुले जे लागेल हा ते मागून घेतो तू, तुले भेटून जाईन.
कोणता आहे बाबा तुमचा माणूस हो बाबा? जे लागलं ते देऊन राहिला. हा हा काय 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 देते तुमचा माणूस, काय देते सांगा चई. जे मागलं ते देत असेल तर कधी शिक्का तुमच्या माणसाले?
माणूस का कमजोर समजला का तू? हा जे म्हणशील ते. हा सांग तुला काय पाहिजे तर.
बुडे बा तुम्हीच सांगा तुमचा माणूस काय काय वाटून राहिला तर मग सांग तुम्ही मला काय पाहिजे तर.
अरे तुला काय पाहिजे? मटन खातो की चिकन खातो की दारू पाहिजे तुले? की 1000 रुपये न देऊन तुला नगद, पण शिक्का कसं आपल्या माणसाले.
राजा मटण मासुईन अंडे हे तर मी तर घरी खातो राजा, दारू घेतो मा पैशानं. मला वाटलं काही मोठी वस्तू देते बा तुमचा माणूस, एखादी फॉर्च्युनर गाडी माडी असं काही आहे का? मग कसं शिक्का मारायला पुरला असता ना, मग हे मटण फटन याच्यासाठी शिक्का मारायला पुरते का? हे?
अरे तुझ्या घरात किती मतात पैसा सांग फक्त तू किती द्यायला लागते? 1000 पाहिजे, 2000 पाहिजे, 4000 पाहिजे? हा 1000 रुपये मतानं किती असू तुझे मत?
हो मी सारं इकीन हा, पण मा मत नाही इकत राजा. हो कारण की मला हा एकच अधिकार आहे, नाही दुसरं मला बोलायला चान्सच नाही कुठे. हा तुमचा माणूस जर आजच पैसे वाटून राहिला तर काल काळ्यासाठी तो काय गंमत खाणार आहे का? हा तो आम्हाला काय देणार आहे? काहीच नाही देणार, तो हुंगूनही नाही पाहणार आमच्या तोंडाकडे. हा
अधिकार आणि फधिकार बे टाकणं इकून तसंही काय फायदा आहे? हं? 1000 रुपये भेटून राहिले सारखं करून घे तू. मटन फटन दारू मारू घ्या प्यायला भेटतील का तुम्हाला? हेंबाळे समजतच नाही सारखं कुठे करायचं.
बा, कसं तुम्हाला तुमचं मत इकणं असेल तर इका, पण आपल्या काय आपल्याला काय म्हणू नका राजा. आपण कसं मत इकणारे माणसं नाही. हा, त्यांना नाही काम केलं चालते, मी ज्या माणसाला शिक्का मारून तुम्हाला पडला चालते, पण इमानदारीनं काम. पैसा घेऊन करता काय त्याचं? पैसा घेऊन तर आपल्याला पुसत बी नाही ना. हो हा, तो आपण त्याच्याशी काही काम पडलं की नाही आपल्या दारातही उभा करत नाही. काय तर म्हणते साल्यानं 1000 रुपये गेलात आपले. हा, आणि तो 1000 रुपये घेतला तो 10,000 कोटी खाल्ल्याशिवाय राहत बी नाही मग भ्रष्टाचार केल्याशिवाय. हा, कारण की निवडणुकीचा खर्च काढा लागते ना त्याले. हा.
त्याच्या हुकेला रे बापा लय तत्वज्ञान पाचतले का इथले का हेंबाळा बोर काय असल्या का तू तुला काय समजते बी ती तुरे इथले का घेऊन टाका जवळ सारखं करून घ्या माणसानं.
कशा बुडे बा, तुमचं सारखं करा आणि तुम्हीच मत इका तुमचं, मी मत इकरी नाही आहे माया. हा, कसा आता विषय काढला तर काढला, याच्या पुढे काढ जाणो का, मापेक्षा वाईट कोणी नाही मग. हा,
हा बुडा बुडील कोण ओढत आणून राहिला का? हो पाय पाय रे गड्या, पाय रे झुमऱ्या.
मला वाटतं राजा बुडा बुडीचं, म्हणून तर बुडा कसं वडत ताळा जाणार बुडीले पान लढत लढत येऊन राहिली बुडीचं.
अरे बापा हा बुडा कोण मारू राहिला बा बुडीले?
काय झालं बुडा, कोण मार राहिला त्या बुडीले तुम्ही? ते बुडी कोण लढून राहिली?
राजा या वा शोभते का तुम्हाला त्या बुडीले मारणं? काही करत राहता का राजू? हा त्याला गावात लावलं झालं राजा ओढत ओढत त्या बुडीले. हा काय लाजगीच वाटते की तुम्हाला? गड्या माई लाज नको काढू ना, त्या गावातल्या त्या डॅण्याची लाज काढणं, डॅण्या लाज काढणं, मा बुडीच्या नाणी लागला ना तो. हा सांग ना. हा मग काय करू मी? त्या घरी चाललो मी आता. डॅण्यानं काय केलं? मा बुडीले धरलं त्यानं वावरात. सांग तू आता, सांग ना. हा मा बुडीले धरलं त्यानं वावरात, काय करू मग मी त्याचं सांग आता. हा डॅण्या तसाच आहे बापा, तसाच आहे तो, अवदाशाच खाणीचा आहे तो. हा त्याला बाईच पाहिजे फक्त, दिसली की बस लाईट टपकते त्याची हरामखोराची. बेजा माजर तोच आहे तो. हा चांगला हान त्याला बाबू आता, आता काही हे नको करू, काही नको करू, कोणी आवरेल नाही तरीचा. त्याला तर मारणार मी हातपाय मोडतो त्याच्या कंबळल्यातून मोडला नाही तर मग म्हणता तुम्ही हा हाही पण सदाशिव नाही. हा मा बायकोला हात लावला ना त्यानं, मग पहा तुम्ही आता कसा बजेट आहे त्याचा तर. हो फक्त आता गावातला कोण तोंड घालायला की सांगा मग, मग पाहतो त्याची मधून येते.
बुडे बा मोडत असेल तर मोडून टाका, काल माजून कोण राहिली घेणं देणं या बुडीची बदनामी फालतू. हा? बाईची लवकर बदनामी होते बाबा.
टकल्या तू सांगून राहिला म्हणजे तर तुझ्या घरात असं झालं असतं. हा तुझ्या माझ्या हात लावला असता कोणा तू मोडलं असतं का जागच्या जागी? हा मा बायकोला हात लावला त्यानं. हा मोडणार आहे का हे का जागच्या जागी? चालना बा तू काय मागं मागं सरतो बा? हा भेता का कोणाला तू? भिऊ नको, मी आहे तुझ्यासोबत. हा लढणं बंद करते.
हो ना, येऊन राहिले ना, येऊन राहिले ना बापा.
काय डॅण्याची होय सवय जातच नाही. हा जटी जाईन तटी लाईट फक्त यायची. हा या बुडीला दाब्याचं काही काम होतं का त्याचं? आगाऊपणा करत राहते. हा बाहेर गावात आणि आपल्या गावात राहायला लोक येईल असं आगाऊपणा शोभते काय आली?
तेव्हा सवय सवय ऐकून राहिले. चला तडीसा काय आहे, काय नाही पाहू मॅटर काय आहे तो भानगड, चला लवकर
प्रेम मला माहित आहे, लहानपणापासून ऐकून राहिलो मी त्या हरामखोराले, तो कसा आहे तर. हा बेजा बोगस आहे तो.
चला.
बाबा रे आज बेजा थंडी झाली रे बापा, पुरी दाय पातळ झाली का माई, बेजा थंडी झाली का. घे बसून आता. पण एक नंबर कडक माल आहे गड्या. हो तसं काही वाटलं नाही पण जबरदस्ती हा लय कडक वाटलं गड्या. त्याची डबल एकदा दाबाच लागते मला ते. हो तिच्या लय मन आलं माय. हो तिला असं वाटतं आता सोडाच नाही आपण. हा दिसली की दाब, दिसली की दाब, कुठे बी.
तर पिच्चा सोडतच नाही मी. हो, थंड किती हो ना, पण कसं ते पाहिजे म्हणजे पाहिजे आता मला बुढीच पाहिजे. हो, तिच्याशिवाय मला करमतच नाही आता. हा, पण मस्त आहे माल, एक नंबर आहे बुढी. हो, A1 A1. काय नाव बिनलाच्या खाणीचा हाच आहे ना तो?
हाच आहे तो, हाच आहे तो डंगरा.
का रे बापा, हिने हिचा नवरा आणला का आता? याला सांगितलं का? हा काय उपटणार आहे आता, मा बाल बाका करणार आहे. काय म्हणते पाहतो ते आता. हो, थेडल्या जास्त मस्ती याला वाटते तू. हा हा मा बायकोच्या वाटी जातं का तू हराम खोरा? का रे हो, काही लाजगीज वाटते की तुले बेश्रम खाणीच्या? कुठे बोलून राहिला तू? चाल निघटू मा घरी येऊन राहिला आणि मलेच बोलून राहिला तू. मी ना काय केलं रे बा? हा, काय माहीत नाही, ठाऊक नाही तुले, काही नाही, चबरून राहिला नुसतं तू. अंग फिरलं का रे त्या बायकोला धरायले? हा, काही बकून राहिला ले का?
यानं माझ्या वावरात दाबलं, या डंगऱ्याने दाबलं मला वावरात. जबरदस्ती केली या डंगऱ्यानं माझ्या बरोबर, मला कुठचंच नाही ठेवलं यानं.
मग माय खरं बोलणं खोटं नको बोलून बापा. ह, हे कोण्या बाईशी बोलत नाही, कोण्या नांदी नसतो लागत. हा, तू मानाव कशी काय घेऊन राहिली तू? दुसरा कोणी येशी नाव बरं घेता आलं तुले. हा, मी कशात काही नसतो, कोणाही काही घेणं देणं नाही मले.
हे पारे बुडा का चॅप्टर आहे सायाचा. हो, याला सायाचा साऱ्या गावाचा शोक आहे बायाचा.
हा का बोलणारच नाही ना. हा बोलते का या बुडेले? बदतच नाही. हा डॅनी आहे ना. हा हा खोटे जातो बादशाह हा उरा गड्या, तसं समजत नाही गड्या. हो, मसनात गौऱ्या गेल्या तू या, पण तुला कसं बुड्या बाड्या पाहिजेतच पण. आणि आता खोटाही बोलून राहिला तू. हा, कसं कबल मुकड्यानं, नाही तर मग कसं पोलीस स्टेशन तुझ्या आता कंप्लेंट रिपोर्ट देऊन टाकीन बाबू. हा, डायरेक्ट रेपची केस टाकीन तुझ्या रेपची. हा बाबू, एकदा अंदर गेला की डबल एशीने नाही बाहेर. जे काय खरं असेल ते खरं सांग तू. हा, त्या मायबहीण हात टाकणं काय सोपी नाही बरं बाबू, हे लक्षात ठेव तू. हा, कसं वयानुसार राहायचं आहे तू, आगाऊपणा करू नको. मा बायकोला धरलं त्यानं वावरात, लाज वाटली पाहिजे तुले. तो पुरावा काय आहे? मानाव घेऊन राहिला तू तर. हा, अटी का भांडण करायला आला का मा बरोबर तू? हा, पुरावा काही नाही, काही नाही, कोणा पाहिलं नाही, देखलो नाही, आणि तुझी बायको म्हणून राहिली म्हणून. हा हा, तिचे काय 17 60 नवऱ्या, ते काय सुधी आहे का ते? हा, मी पहिला नवरा होतो तिचा. माहित आहे ना माझी बायको कशी आहे तर, मा विश्वास आहे ना मा बायको. तू काय सांगून राहिला शांतपणा? हा, तू ना आगाऊपणा करायला आहे ना. अरे नको शिकून चालली घटून. हा, भानगड नको लावू मा मागं. हा, कुरकुर करू नको तिचा. घरी येऊन मला शिकून राहिला तो शानपणा. चाल निघ अडी, कोणाला सांगून राहिला बे तू?
या डंगऱ्याने सोडू नका. हा बाबा नाही बुडा, लय बदमाश आहे बुडा. हा, यानं मार हात टाकला.
मला मारून राहिला का रे तू? हो? मला मारून राहिला तू? मारून राहिला नाही, तुझ्या कंबरला मोडला आहे मला. मा बायकोला हात लावला ना तू ना. हा, तुला दाखवा नाही लागणार जलवा कसा आहे तर. हा, मा घरात हात टाकणं म्हणजे सोपी नाही काही बाबू. हो गड्या, तुला सांगून राहिलो, मला हात नाही लावायचा सांगतो मी तुला. मी डेंजर आहे, विचारून घे गावातल्या लोकांना काय आहे तर. मी कधी बदला घेईन याचा अंदाज नाही बरं. आज तर मार खाऊन घेईन मी. ह, पण कधी तुही जिरुईन मी हे काही सांगता येत नाही. ह, मा मनातलं जात नसते बरं, मी रागट रागट माणूस हा. तू ताजी रुशीन ताजी रुशीन, पण आज हाणून घेऊ दे मला. हा, मा बायकोवर हात टाकला तू ना. हा, आणि हराम करा कंप्लेंट बी देतो, रिपोर्ट बी देतो पोलीस स्टेशनला जाऊ. हा, तू काका मी समजून राहिला आम्हाला.
अरे तू मला लात मारले अजून एका काडीतच पाडतो तुला. थांब आता, माझी मोठा टेम्पो आहे ना, तुला काय मी काय कमी यावं का? मला काडी मारून तर दाखव तू, मग सांग तुला काय आहे तो.
चांगली झमकते राजा यायची, लिटापिटी चांगलीच होती आता याची, एकामेकाला मोडतात हे आता.
या डॅनियल मोडायला पाहिजे रे, दोन चार खांडच करायला पाहिजे त्याची. हो लय वय वय करते ना हा, बाई दिसली की असा चाटतेच नाही का पाहिजे, बाईच्या मागच जाते हा हरामखोर. मोडायलाच पाहिजे, खरंच मोडायला पाहिजे. पण ही माई बहीण का रस्त्यावर आहे, सहाय द्यायला सोपीच वाटते.
मारा या डंगरेले, मारा चांगलं, सोडू नका या डंगरेले. पण या बुडीले यानं डबल असं करू की नाही करू, जरा चांगले याले.
मारता का डोक्यात काडी मारता का तू? भाऊ मला खाली लोक फेकलं का तू ना? खाली फेकलं, थांब तू थांब. खाली नाही बाबू, तुम्ही पहिले आरे पाटे मोडल्याशिवाय उठून जातच नाही मी. आणि तुझ्या नावाचा रिपोर्ट देतो, पोलीस तुझी रिपोर्ट काढशील. हा तू काय समजून राहिला रे? मग बायकोवर हात टाकणार सोपी आहे का रे बळवीजे? काय कमी नाही काही, तू खाली फेकलं ना, थांब तू आता. हा तुझ्या दोन्ही पायाच्या मधात लातच मारतो ना मी तुले नाही लगा. हा आज जन्म जर बाजीवर नाही बसवला तर मग म्हणतो तू मारे तो मारे तो त्या पकडली ना गचवली तू, त्या जीवच घेतो मी आता. हा तुझ्या जाईन तर माझा जाईन आता. मित्रांनो, उर्वरित भाग आपण उद्या पाहणार आहोत. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं, आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा.
सबस्क्राईब नक्की करा रे मित्र हो.